नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी प्रिन्सेस कट ब्लाऊजची स्टिचिंग दाखवणार आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये मी अस्तर आणि ब्लाऊज पीस हे असं ठेवून अगोदर त्यावरती शिलाई मारून घ्यायची आणि दोन्ही भाग समोर ठेवून बघायचे मैत्रिणींनो, उजवा डावा वगैरे असं, आणि नंतरच मग अस्तर जोडायचे. कारण मी सुद्धा प्रिन्सेस कट ब्लाऊज पहिल्यांदाच स्टिचिंग करत आहे. मी कसा शिवला आहे ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. या अगोदर मी कधीही princes cut blouse शिवला नाही. मी दुसऱ्या मैत्रिणींचे व्हिडिओ पाहून यूट्यूबवरून princes cut blouse cutting करून घेतला अगोदर, पेपर कटिंग, त्यानंतर ब्लाऊज कटिंग करून घेतला आहे. म्हणजे ज्या मैत्रिणी कोण पहिल्यांदा शिवत असणार, म्हणजे शिवत नाहीत, शिवणार आहेत, त्यांच्यासाठी खास प्रयत्न केल्यावरती नक्की आपल्याला जमतंय बघा. म्हणजे कुठलीही गोष्ट प्रयत्न केल्यावरती येते. आता हे भाग मी समोरचे जोडून घेतले. आता ते समोरासमोर ठेवून बघायचे, कारण उजवा कुठला डावा कुठला असं वगैरे ठेवून मग जोडायला घ्यायचे. आता बघू शकता तुम्ही, हे असं ठेवून बघायचं आणि ते मग जोडून घ्यायचं. मला तरी मी कटोरी साधा ब्लाऊज दोन्ही शिवते, पण princes cut blouse हा पहिल्यांदाच शिवत आहे आणि मला एकदम सोपासुद्धा वाटला हा ब्लाऊज शिवायला आणि कटिंगला सुद्धा एकदम सोपा आहे. फक्त चार भाग तयार होतात बघा या ब्लाऊजमध्ये, हात, पाठीमागचा आणि समोरील हे दोन, फक्त चार भागामध्ये ब्लाऊज तयार होतो. असा मी समोरचा बाजू जोडून घेतला बघा, सेम दुसरा पण तसाच बाजू जोडून घेतला, म्हणजे दुसऱ्या साईडच्या बाजूचा. आणि याच्यावरती डबल शिलाई घालून घ्यायची. आणि मी हा ब्लाऊज पीस अगोदर इस्त्री छान करून घेतला, नंतर कटिंग करून घेतला, कारण आपल्याला सुद्धा कटिंगला सोपं जात आहे म्हणून. आता बघू शकता तुम्ही दोन्ही भाग सेम दिसायलेत आणि गळा वगैरे पण सेम आहे. आता यानंतर मी हात जोडून घेतले, बघू शकता तुम्ही. हात मी खूप छोटे घेतले होते, कारण कपडाच एवढा कमी होता की मला पुरला नाही कपडा, मी त्यामुळे हात छोटे केले होते.
आता यानंतर असे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, कधीही हात समोरासमोर ठेवून घ्यायचं, म्हणजे उजवा डावा वगैरे हात समजून येतोय. आणि त्यानंतर तुम्ही चॉकनं मार्क करून घेऊ शकता, समोरील बाजू पाठीमागची बाजू या प्रकारे. आता इथे मी दोन्ही बाजूला टिक करून घेतले, ही समोरची बाजू आहे बघा. आता असे परतून घ्यायचं आणि अस्तर जोडून घ्यायचं त्याला याच्यावरती, म्हणजे ज्या मैत्रिणींना येत नाही त्यांच्यासाठी खास बघा. आता बऱ्याच मैत्रिणींना हात जोडायला हे इझी येतंय, कारण ड्रेसला हात सगळ्या कुठल्या काही शिवायला असलं तर हात हे जोडायचेच असतात. हे अशी एक शिलाई मारून घेतल्यानंतर अस्तरच्या साईडनं अजून अशी शिलाई मारून घ्यायची, त्यामुळे फिनिशिंग छान येते बघा. आणि त्याच्यावरती टॉप शिलाई मारायची नाही, ही माझी पद्धत दाखवते मैत्रिणींनो. याच्यावरती टॉप शिलाई घालायची नाही, कारण शिलाई वरती दिसल्यावरती छान दिसत नाही मग ते. आता वरच्या साईडला एक अस्तर जोडून घ्यायचा फक्त, शिलाई मोठी ठेवून. म्हणजे मी या प्रकारे हात जोडून घेते, कुठलाही ड्रेस असो किंवा ब्लाऊज पीसचा, या प्रकारे हात जोडायचे बघा. त्यामुळे टॉप शिलाई घातल्यानंतर ते एवढं छान दिसत नाही. याच प्रकारे मी दुसरा हात सुद्धा जोडून घेतला, कारण पूर्ण जोडायचं म्हटलं तर म्हणजे दाखवायचं म्हटलं तर खूप जास्त वेळ लागतो, त्यासाठी मी शॉर्ट्समध्ये दाखवत आहे थोडं थोडं. आता या समोरच्या बाजूला आतून पट्टी लावून घ्यायची, बाहेरच्या बाजूला पट्टी ठेवून घ्यायची आणि मग सिलाई मारून घ्यायचं, कारण कपडा हा कमी पडला मी म्हणत होतो, त्यासाठी मी माझ्याकडे दुसरा होता तो इथं याचा वापर केलेला आहे मी. आणि अस्तरच्या साईडने टॉप सिलाई मारून घ्यायची बघा अशी. आणि असं परतून मग आतमध्ये सिलाई मारून घ्यायची फक्त. म्हणजे ज्या मैत्रिणींना शिवायला येत नाही त्यांच्यासाठी सुद्धा बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मी शिवला आहे ब्लाऊज. आणि ज्या मैत्रिणींना शिवायला येत आहे त्यांनी मला काय चूक केली या म्हणजे काय चुकलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा, कशा प्रकारे शिवला आहे तेही सांगा. कारण मैत्रिणींनो मी कोणताही शिवण क्लास वगैरे केलेला नाही, जे काय शिकायचं असेल ते मी यूट्यूबद्वारे असे व्हिडिओज पाहून शिकले आहे.
अशा प्रकारे मी दोन्ही बाजूला आतून पट्टी लावून घेतली बघा खालच्या साईडला, बघू शकता तुम्ही इथं. माझ्याकडे दुसरा कपडा होता त्याचा इथं वापर केलेला आहे मी. आणि बटन काचपट्टी बरोबर आहे की नाही एकदा चेक करायचं मैत्रिणींनो. आता इथं माझी एकदम बरोबर आले आहे, बघू शकता तुम्ही. आता एकदा याची मापे सांगते बघा, म्हणजे कमरपट्टी बेल्टपट्टी वगैरे असं. माझी इथं काच बटनपट्टी आठ इंचची आली आहे आणि गळा मी सहा इंचचा ठेवला आहे समोरचा. आता यानंतर काच आणि बटनपट्टी जोडून घ्यायची. इथं मी या ब्लाऊजला हुक्क लावणार आहे. हुक्क लावण्यासाठी मी उजव्या साईडला हुकांचं करते आणि काच जे असते ते मी डाव्या साईडला करते. ती वरून लावायची आणि ही खालच्या साईडला ठेवून मग परतून घ्यायची वरती. मी एकदा दाखवते. ब्लाऊजचा व्हिडिओ करायचा म्हणजे खूप वेळ लागतो बघा. ब्लाऊज स्टिचिंगचा असू द्या, कटिंगचा, कटिंगचा तेवढा वेळ जास्त लागत नाही, पण स्टिचिंगचा तरी खूप वेळ लागतो. कारण ब्लाऊजलाच तसं काम असतं की सर्व भाग जोडून घ्यायचे असतात, ते पूर्ण दाखवायचं असतंय. अशा प्रकारे एक टॉप शिलाई घालून घेतली आणि आतून परतून घेतली. बरेच जण डाव्या साईडला हुकांचं करतात, उजव्या साईडला काचे करतात. मी उजव्या साईडला हुक्कं लावणार आहे, म्हणजे हुत-, उजव्या साईडच्या बाजूला माझी हुक्कं असतात. अशा प्रकारे हुक लावायला तयार करून घेतलं बघा. आणि दोन्ही भाग सेम आला पाहिजे बघा. मेजर आठ इंच दोन्ही बाजूला म्हणजे काच बटन पट्टी आठ इंचची तयार होते. आता हा कपडा खालच्या साईडनं ठेवून घ्यायचा बघा आणि एक शिलाई मारून घ्यायची आणि नंतर परतून ती वरच्या साईडला शिलाई मारून घ्यायची. बघू शकता इथं काच पट्टी पण तयार आहे. त्या प्रकारे मी काच बटन पट्टी सुद्धा जोडून घेतली.
दोन्ही भाग ठेवून बघायचं व्यवस्थित आहे का नाही. बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित आहे. आता मी गळा कसा कटिंग करून घेतला होता ते बघा. आता नवीन Trending खूप चाललाय बघा हा गळा. हा तसा गळा मी कट करून घेतला होता. हा असा ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घेतला नव्हता अगोदर, त्यावरती अस्तर ठेवून मग जे आपण चॉकनं मार्क केली आहे त्यावरती सिलाई मारून घ्यायची आणि नंतर कटिंग करायचं बघा. म्हणजे अशामुळे कपडासुद्धा हलत नाही आणि आपल्याला स्टिचिंग करायला सोपं जातं. आपण चॉकनं मार्क केले त्यावरती सिलाई मारून घ्यायची. हा Trending खूप ब्लाऊज गळा डिझाईन म्हणजे आहे बघा. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये जे आपण चॉकनं केले त्यावरती सिलाई मारून घेतल्यानंतर एकदम परफेक्ट गळा बसतो बघा. त्यानंतर असं कटिंगसुद्धा करून घ्यायचं आणि मग परतून त्याच्यावरती टॉप सिलाई मारून घ्यायची, कारण इथं मी लेस लावणार आहे त्यावरती. जो माझ्याकडे घरात अवेलेबल होता तोच मी इथं लेस लावत आहे. एकदम छान कोपरे वगैरे छान परतून घ्यायचे आणि नंतर मग त्याच्यावरती टॉप सिलाई मारायची. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इस्त्रीसुद्धा करू शकता. हे अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी टक्ससुद्धा घालून घेतले चार इंचचे. मी चार इंचचे टक्स घालते. शोल्डरचा सेंटर भाग घ्यायचा आणि टक्स घालून घ्यायचे. आणि यानंतर मी लेस लावून घेतली. मी ही लेस लावून घेतली आणि त्याच्यावरती अजून एक सिलाई मारत होते बघा, म्हणजे दोन सिलाया. हा असा गळा डिझाईनचा सुद्धा मी हा अशी डिझाईन मी पहिल्यांदा शिवत आहे. हा असा तयार झाला बघू शकता. त्याला नंतर नॉट लावणार आहे. आता कमरपट्टी जोडून घेणार आहे. मी इथं कमरपट्टीला सुद्धा कपडा दुसरा होता प्लेन हिरवा, त्याचा वापर करत आहे.
कारण आपण स्वतःचे ब्लाऊज शिवत असलो तर काही ॲडजस्ट करू शकतो बघा. हे अशी मी आता कमरसुद्धा पट्टी लावून घेतली. त्यानंतर हात जोडायचे. इथं मी शोल्डर जोडून घेतले अगोदर आणि समोरच्या भागाला पायपिंगसुद्धा करून घेतली, कारण आता ही पायपिंग शोल्डर हे सगळ्यांना येतं, त्यामुळे मी दाखवत नाही आणि व्हिडिओ खूप लांब होतो त्यासाठी. बघू शकता दोन्ही भाग सेम झालेले आहेत आणि अशी मी पायपिंग करून घेतली. शोल्डर पण मी एका साईडनं जोडले आहेत, आता परतून जोडायचे आहेत ते हे अशा प्रकारे. अगोदर सरळ बाजूने शिलाई मारून घ्यायची, नंतर असं उलट्या बाजूने शिलाई मारून घ्यायची शोल्डरला सुद्धा. ब्लाऊज शिवत असताना मैत्रिणींनो दोन्ही शोल्डर सेम आलेत काय, काच बटन पट्टी सेम आलेत काय, समोरचा भाग म्हणजे आपण गळा समोरचा जोडतो तो दोन्ही सेम आलेत काय हे चेक करायचे अगोदर. हे सगळं व्यवस्थित असेल तर ब्लाऊजला फिटिंगसुद्धा एकदम व्यवस्थित येते. बघू शकता तुम्ही दोन्ही भाग सेम यायला पाहिजे बघा शोल्डरचे. कमी जास्त असला तरी तुम्हाला एक्स्ट्रा असेल तर तुम्ही कट करून घेऊ शकता. आता यावरती हात जोडायचे. हात जोडताना मैत्रिणींनो एका साईडनं न जोडता तुम्ही हातचा जो सेंटर पॉईंट असतो तो तिथून हा असं एक साईडला पहिला जोडून घ्यायचं बघा. म्हणजे हाताचा भाग जर तो पण असं सेंटरमध्येच असतोय, एक्स्ट्रा जरा कपडा उरला तरी साईडचा कट करायला येतोय. त्याचप्रकारे दुसऱ्या साईडला सुद्धा सेंटर पॉईंटपासून जोडून घ्यायचा हात, त्यामुळे परफेक्ट हात होतात बघा. आता इथं मी दुसऱ्या साईडला सुद्धा जोडून घेत आहे. माझा लहान मुलगा आहे त्यामुळे बघा बॉल कसं करत आहे. मी एडिटिंग करते तेव्हा मुद्दाम बोलतो तो. आता या प्रकारे हात सुद्धा जोडून घेतले. हाताचा सेंटर पॉईंट असतो तो शोल्डरच्या सेंटरमध्ये आला पाहिजे बघा. आता एका साईडने जोडायला गेला तर मग एका साईडला खूप कपडा उरतो किंवा कमी तरी येतो. आता साईडचं सुद्धा फिटिंग करते वेळी अशी सरळ बाजूने अगोदर करून घ्यायची, नंतर परतून फिटिंग करून घ्यायची आतल्या बाजून. अशामुळे साईडच्या दोरे वगैरे आत जातात सगळे, फिनिशिंग वगैरे छान दिसतं ब्लाऊजला. आता इथं मी ब्लाऊज पूर्ण फिटिंग करून घेते बघा.
दोन्ही साईडला अगोदर सरळ बाजून शिलाई मारून घ्यायचं, नंतर परतून शिलाई मारून घ्यायचं. आणि आर्महोल्स सेंटरमध्येच आले पाहिजे बघा, दोन्ही बाजूचे, म्हणजे दोन्ही सेम आले पाहिजे. या प्रकारे शिवून झालेला आहे आपला ब्लाऊज. आणि मी एक नॉट तयार केली होती, ती सुद्धा असे लावून घेतली आहे. बघू शकता तुम्ही, princes cut blouse तयार आहे. समोरच्या बाजूला सुद्धा एकदम छान झालेला आहे ब्लाऊज आणि मला फिटिंगला सुद्धा एकदम परफेक्ट झाला आहे. मैत्रिणींनो, मी पहिल्यांदाच हा ब्लाऊज शिवला आहे. कसा झाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण princes cut blouse मी पहिल्यांदा शिवला आहे. मी कसा शिवला आहे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.